नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत. आनंदाची बातमी, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मानधनात होणार वाढ. नाशिक महापालिकेमार्फत चालविण्यात येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका व प्रभावी सेविका, सेविका आणि प्रभावी सेविका तसेच मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्याबाबत महासभेच्या मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे. सेविकांच्या मानधनात सातशे, सेविकांचे पाचशे आणि मदतनीसचे तीनशे रुपयाची वाढ करण्यात आली आहे. प्रकल्पाच्या अंगणवाड्याच्या धर्तीवर नाशिक शहरात महानगरपालिकेच्या माध्यमातून तीनशे दहा अंगणवाड्या चालविण्यात जात आहेत. या अंगणवाड्यामध्ये पाचशे नव्याण्णव कर्मचारी कार्यरत आहेत. सहस्थितीत पाच मुख्य सेविकांना प्रत्येकी आठ हजार पाचशे, एका प्रभावी मुख्य सेविकांना आठ हजार एकशे वीस रुपये आणि दोनशे नव्याण्णव अंगणवाडी सेविकांना सात हजार सहाशे वीस तर सत्याऐंशी मदतनीस यांना प्रत्येकी अनुक्रमे साडेसात व सात हजार इतके मानधन दिले जात आहे. या मानधनात वाढ करण्याबाबत पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयुक्तांनी मंजुरी दिली असून त्यानुसार मुख्य सेविका, प्रभावी मुख्य सेविकांच्या मानधनात दरमहा सातशे रुपये, सेविका व प्रभावी सेविकांच्या मानधनात पाचशे रुपये तर मदतनीसच्या मानधनात तीनशे रुपये वाढ करणे प्रस्ताव आहे. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.